I News.
Satana येथील वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी सत्यशोधक चित्रपटाचे सहा शो आयोजित करण्यात आले. खास बाब म्हणजे या दरम्यान चित्रपटात महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या बालपणाच्या भूमिका साकारणारे बालकलाकार प्रथमेश पांडे व समृद्धी सरवार यांनी या दरम्यान प्रत्यक्ष हजेरी लावून विद्यार्थ्यांशी संवाद साधला. साहजिकच यामुळे वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या उपक्रमाबाबत कौतुक होत आहे. Satana येथील चित्रा सिनेमा थिएटरमध्ये सत्यशोधक चित्रपट प्रदर्शित करण्यात आला आहे. महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांच्या सामाजिक कार्याची माहिती देणाऱ्या या चित्रपटातून शालेय विद्यार्थ्यांनाही मोलाचे ज्ञान मिळू शकते. या पार्श्वभूमीवर वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई गरुड यांनी विशेष पुढाकार घेतला. Satana शहरातील Jijamata girls high school, V P N विद्यालय, Kilbil English medium school, Dodheshwar public school, wisdom English school, Pragati Vidyalaya तसेच औंदाने, ठेंगोडा व तरसाळी येथील प्राथमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी मोफत चित्रपट दाखविण्याकरिता गरुड यांनी सहा शो बुक केले. एकावेळी जवळपास साडेपाचशे विद्यार्थ्यांनी हा चित्रपट पाहिला. खास बाब म्हणजे एका शो दरम्यान चित्रपटात महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या बालपणाची भूमिका साकारणारे बालकलाकार प्रथमेश पांडे व समृद्धी सरवार यांनी स्वतः थेट थिएटरला उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या योगदानामुळे आज आपण विविध क्षेत्रात गगनभरारी घेत असून त्यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन आपणही सामाजिक योगदान द्यावे अशी अपेक्षा यावेळी बोलताना बालकलाकार प्रथमेश पांडे यांनी व्यक्त केली. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनने सामाजिक जाणीवेतून राबविलेल्या या उपक्रमाबाबत समाधान व्यक्त होत आहे.
स्नेहल मोरे, किलबिल शाळेतील विद्यार्थिनी. आम्हाला आज दगाल चित्रपट मंदिरमध्ये अ, हा समाज सु सुधारक पिक्चर दाखवण्यात आला. हा पिक्चर अतिशय सुंदर होता व यावरून आम्हाला इतिहासाची माहिती मिळाली. महात्मा ज्योतिबा फुले हे माहिती होते, पण त्यांचा इतिहास खूप डिटेलमध्ये आम्हाला इथे सांगण्यात आला. अ, वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनतर्फे हा आम्हाला सांगण्यात आला, त्याचे खूप खूप धन्यवाद.
वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनद्वारे आम्हाला सत्यशोधक हा पिक्चर दाखवण्यात आला आणि त्या पिक्चरामधला पिक्चरमधला ज्योति ज्यो पिक्चरमधले ज्योतिराव फुले यांचा इतिहास आम्ही फक्त पुस्तकात आजपर्यंत वाचत होतो आणि तो आजपर्यंत आम्हाला फक्त पुस्तकातून कळाला, पण आज आम्ही तो आज आम्ही तो प्रत्यक्षात पाहिला.
शिक्षणाचा अधिकार नव्हता त्या काळामध्ये स्त्रियांना. शिक महात्मा फुलेंनी शिक्षणाचं कार्य केलं. पिक्चर मध्ये ज्ञान घेण्याचे काहीतरी शिकणं पण पण खूप छान भेटली आम्हाला. आणि सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी किती मेहनत घेतलेली, किती कष्ट सहन केलेले ते आम्हाला या पिक्चरमधून.
पिक्चर खूप सुंदर होता. आम्हाला पिक्चर खूप आवडला. आम्हाला पिक्चर बघण्याची संधी दिली म्हणून आम्ही त्या मॅडमांचे धन्यवाद करतो. पिक्चरामधून आम्हाला खूप चांगले चांगले बोध मिळाले. आम्हाला त्यांच्यामुळे शिक्षण घ्यायला मिळतं आहे. स्त्री शिक्षणामुळे, स्त्री शिक्षणासाठी त्यांनी जे काम केले ते सुद्धा खूप सुंदर होते.
I न्यूज.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.